हॅलो फ्रेंड्स, sayami हिला आपण अशोक मामा या मालिकेत सर्वांनी पाहिलेलंच आहे. पण तुम्हाला माहिती का हिचं खरं नाव, हिचे आई वडील नक्की कोण आहेत ते? चला तर मग याबद्दलची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करते. संयमीचं खरं नाव आहे Shubhavi Gupte. Shubhavi Gupte सध्या 19 वर्षाची असून 2024मध्ये तिने तिचा 18वा वाढदिवस सेलिब्रेट केला होता. त्याचे काही फोटोज तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती आहेत. ती सुप्रसिद्ध अभिनेते Lokesh Gupte व अभिनेत्री चैत्राली गुप्ते यांची लेक आहे. Shubhavi Gupte हिने अभिनय क्षेत्रात पदार्पण अशोक मामा या मालिकेतून केले. याच मालिकेमुळं ती प्रेक्षकांसमोर आली आणि लोकप्रियतेकडे वाटचाल करू लागली. गमतीची गोष्ट म्हणजे संयमीची जी आई मालिकेत दाखवली आहे तीच तिची खरी आई चैत्राली गुप्ते आहेत. चैत्राली गुप्ते म्हणाल्या की मी आणि माझी लेक स्क्रीनवर काम करत आहोत, ही आमच्यासाठी खरंच खूप रोमांचक आणि भावनिक बाब आहे. शुभवी गुप्तेची आई चैत्राली गुप्ते आणि भार्गवी चिरमुले या सख्या बहिणी असल्याने भार्गवी ही शुभवीची मावशी आहे. शुभवी तिच्या सोशल मीडियावर सक्रिय असून तिथे तिने तिचा वाढदिवस आनंदाने सेलिब्रेट केला आहे. त्याचे फोटोज आपल्याला इंस्टाग्रामवरती पाहायला मिळतील. तिचे पालक विशेषतः वडील Lokesh Gupte तिच्या वाढदिवसाचं वृत्त सोशल मीडियावर शेअर करत यात त्यांनी तिच्यासाठी प्रेमळ संदेश दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे, wishing you very happy birthday sweetheart, keep smiling, keep shining, keep the child alive in you, wish you all dreams come true and you will always find happiness through your journey, God bless you. हे भावनांनी भरलेले आणि प्रेरणादायी शब्द अभिनेते आणि दिग्दर्शक Lokesh Gupte यांनी त्यांची मुलगी Shubhavi Gupte हिच्या वाढदिवसानिमित्ताने इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला आहे. सध्या तिच्या शैक्षणिक व इतर वैयक्तिक तपशीलबद्दल म्हणजे शिक्षण, हौशी, ध्येय याची कोणती विश्वसनीय माहिती उपलब्ध नाही आहे. त्यामुळं जेवढी काही मला माहिती मिळालेली आहे तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि असेच कलाकारांची माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.